नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कौन्सलर ही काव्याला भेटायला आलेली असते आणि काव्य ही कौन्सलरला उत्तर देते, माझ्यामध्ये जो काही बदल झाला आहे त्याचं 100% क्रेडिट हे पार्थला जातं. एक दिवस तो होता ज्यावेळेस मला ह्या नको असलेल्या लग्नाच्या बेडीमध्ये अडकायचे नव्हते आणि आता असे बोलून ती शांत होते. आणि त्याच वेळेस कौन्सलर विचारते, म्हणजे तुम्हाला हे लग्न हवं हवंसं वाटत आहे का? तेव्हा काव्या ही काहीच बोलत नाही आणि पुन्हा विचारते, मग तुमचा जर डिवोर्सचा निर्णय झाला असेल तर मग माझी भाची आहे, तिचे स्थळ मी लगेच पार्थला सुचवणार आहे. पार्थ मला खूपच आवडलेला आहे. आणि तेव्हा काव्याला मात्र खूपच राग येतो आणि ती बोलते, काय संबंध, तो माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याचे लग्न मी दुसऱ्यासोबत कसे होऊन देईल? तेव्हा कौन्सलर ही बोलते, मला माझे उत्तर मिळाले, असे बोलून ती तिथून निघून जाते. काव्या मात्र स्तंभ उभी असते. त्यानंतर आपण पाहतो काव्याची मैत्रीण ही काव्याकडे आलेली असते आणि काव्या ही पार्थला बोलते, ती पार्थला बोलते, you are so good, असे बोलून ती त्याला मिठी मारत असते. तेव्हा काव्या ही तिला बाजूला करते आणि ती पार्थला रागावून बोलते, तुम्ही माझ्यासमोर माझ्या मैत्रिणीसोबत फ्लर्ट करत आहात का? आणि तेव्हा पार्थ हा मनोमन खूपच आनंदित झालेला असतो आणि तो स्वतःशीच बोलतो, 3 महिन्यामध्ये खूपच चांगली प्रगती झालेली आहे. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्याचे पार्थच्या विषयीचे प्रेम सर्वांना समजणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.